हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
चोवीस जुलै वार गुरुवार आणि यंदाची आषाढी अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतो, तर या अमावस्येच्या दिवशी योगायोगाने गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे काही महत्त्वाची कामं आपल्याला या दिवशी करायची आहेत. कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. त्याचबरोबर नारळाचा प्रभावी उतारा कसा करावा हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम जे करायचं आहे ते म्हणजे आपल्या घरातील जाळी जळमटं आपल्याला काढून टाकायचे आहेत. त्यानंतर जेवढी होईल तेवढी स्वच्छता करायची आहे, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि त्यामुळे एकदाच तुम्ही सगळी कामं करायला जाऊ नका, कारण आपल्या आरोग्यापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील जाळी जळमटं काढून घ्यायची आहेत, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि जर तुमचा मासिक धर्म सुरू असला तर या काही स्वच्छता तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता, कारण जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी फिरे असं म्हणतात. म्हणून तुम्हाला जाळी जळमट ही नक्कीच काढून घ्यायची आहेत. जर तुमचा मासिक धर्म सुरू असला तरी त्याचबरोबर घराचं मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यानंतर पुढचं महत्त्वाचं काम जे आहे तर ते म्हणजे घासून पुसून देव जे आहेत तर ते आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. तर तुम्ही दही, लिंबू, हळद याचा वापर करू शकता आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पितांबरी किंवा भैया पावडर किंवा जे आजकाल बाजारामध्ये लिक्विड अवेलेबल आहे तर त्याचा वापर सुद्धा करून देवांना साफ करून घेऊ शकता, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्यामुळे देवाची स्वच्छता ही आपल्याला करायचीच आहे. आषाढी अमावस्यानंतरच श्रावणाला सुरुवात होते, त्यामुळे श्रावणाचे स्वागत करण्यासाठी आपल्याला ही स्वच्छता ही तयारी करायची आहे. तर या दिवशी पहा, देवघरातील देवांसोबतच आपल्या घरातील सर्व दिवे हे घासून पुसून स्वच्छ लख उजळून घेतले जातात आणि त्याचं देखील पूजन केलं जातं. त्याचबरोबर पहा, आपल्या घराच्या उंबरठ्यावरून चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात आणि अमावस्या आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग देखील आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा उंबरठ्याच्या एका बाजूला तुम्हाला एक तरी दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी तुळशीचं पूजन करायचं आहे, कारण गुरुपुष्यामृत योग तर आहेच, पण गुरुवारी तसंही तुळशीचं विशेष पूजन आपण करत असतो, कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असतो.
त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्या कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक ताट तयार करायचं आहे ज्यामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे ताट घेऊन तुळशीसमोर जायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीचं पूजन करत असताना आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेलं कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि तुळशी समोर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. सूर्याला ज्याप्रमाणे आपण रोज अर्घ्य देतो त्याच प्रकारे आपल्याला या शुभ योगावरती सुद्धा सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर पहा, गुरुपुष्यामृत योगाचं शुभचिन्ह जे आहे तर ते गाईचे स्तन आहेत आणि त्यामुळे आपल्याला घरातील गॅसची पूजा करत असताना शुद्ध गाईच्या तुपाने त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. गाईचं तूप हे यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती गाईच्या तुपाला अनन्यसाधारण महत्व आहे. तर या तुपामध्ये तुम्ही चिमूटभर हळद मिक्स करू शकता आणि त्याने स्वस्तिक तुम्हाला गॅसवरती काढायचं आहे. गॅसच्या समोर असलेल्या भिंतीवरती सुद्धा आपल्याला हे शुभचिन्ह काढायचं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये अस्वस्थ वाटतं, नकारात्मकता वाटते. तर या ज्या काही गोष्टी आपण या काही शुभयोगावरती करतो त्यामुळे तिथे असलेली नकारात्मकता ही दूर होते आणि आपल्या मनात असलेली मरगळ आणि आपल्या मनात असलेली नकारात्मकता दूर होऊन नैराश्य, आळस हा सुद्धा दूर होतो आणि स्वयंपाकघरात देखील आपलं मन लागतं. आणि काही कारण नसताना बऱ्याचशा स्त्रियांना स्वयंपाकघरात रस वाटत नाही किंवा स्वयंपाकघरामध्ये त्यांना बेचैन होतं. तर या काही गोष्टी ज्या आपण आहेत तर त्या आवर्जून करायला हव्या. यामुळे खूप स्वयंपाकघरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. या काही गोष्टी आपण रोज रोज करत नाही, काही शुभ तिथी असतात तर याच दिवशी आपण या गोष्टी करतो. तर शुद्ध गाईच्या तुपाचा वापर स्वस्तिक हे शुभचिन्ह काढण्यासाठी करायचा आहे. असंच स्वस्तिक हे शुभचिन्ह आपल्याला घराच्या भिंतीवरती काढायचं आहे. जर तुमचं स्वयंपाकघर जे आहे तर ते वास्तुशास्त्रानुसार नसेल तर तुम्ही दोन स्वस्तिक काढू शकता आणि त्या स्वस्तिकाचं सुद्धा तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तिथे देखील आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती परत तुम्ही हळदी कुंकू देखील लावू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती गुरूंची सेवा केली जाते, त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर महाराजांचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा आणि हा अभिषेक करत असताना पाण्याने पंचामृताने अभिषेक करू शकता. त्यानंतर देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. देवांना या दिवशी तुम्हाला फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची विशेष सेवा केली जाते, तर यासाठी तुम्ही वेगळी पूजा मांडणी करू शकता किंवा देवघरातच तुम्ही लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करू शकता. शंखाने तुम्ही करू शकता, म्हणजे शंखात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि असाच अभिषेक देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती सुद्धा करायचा आहे. मूर्ती नसेल तुमच्याकडे, लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटो तुम्ही देवघरात समोर ठेवू शकता.
त्यानंतर फोटोला तुम्हाला गंध, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूपदीप आरती ओवाळून घ्यायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पहा, गुरुपुष्यामृताला या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामध्ये सगळं काही सुरळीत होत असतं, सगळं मंगलमय होत असतं. आणि गुरुपुष्यामृत हा अतिशय दुर्मिळ योगायोग मानला जातो. ज्यावेळेस पुष्य नक्षत्र गुरुवार येतं त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा जुळून येत असतो आणि हा योग जो आहे तर तो वर्षभरातून कधीतरीच येतो आणि हा या वर्षातला पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे या ज्या काही सेवा आहेत तर त्या तुम्ही अजिबात चुकू नका. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि असं नाही की तुमच्यासाठी तुम्हाला वेगळा वेळ काढायचा आहे. तुमची पूजा सुरू असताना तुमचे मंत्रोच्चार जरी सुरू असले तरी सुद्धा तुमची सेवा ही होत राहते. कारण पूजा करत असताना आपण ज्यावेळेस मंत्रोच्चार करतो त्यावेळेस आपण पूर्ण एकाग्र होऊन ती पूजा करतो, त्यावेळेस ती पूजा सुद्धा फलित होते आणि त्यामुळे तुमची पूजा सुरू असतानाच तुमचे मंत्रोच्चार जे आहेत तर ते सुरू असले पाहिजेत. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती कनकधारा स्तोत्राचं पठण करा किंवा कनकधारा स्तोत्राचं व्रत देखील तुम्ही सुरू करू शकता. तर हे जे व्रत आहे तर ते गुरुपुष्यामृत योगापासून सुरू केल्यानंतर रोज संध्याकाळी कनकधारा स्तोत्र तुम्ही तुळशीसमोर बसून पठण केल्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात. एवढं हे प्रभावी स्तोत्र आहे. तुळशीसमोर संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला श्रवण करायचं आहे किंवा तुम्हाला पठण करायचं आहे. तर तुम्ही पठण करू करू शकत असाल तर पठण करू शकता किंवा जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. रोज तुम्ही ही सेवा केल्यामुळे कर्जबाजारीपणा असेल किंवा दारिद्र्य असेल, दुःख अडचणी या दूर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राची तीन रात्रीची सेवा जी आहे तर ती तुम्ही गुरुपुष्यामृताच्या शुभ योगावरती सुरू करू शकता. ही सेवा जी आहे तर ती गुरुवारी मध्यरात्री सुरू केली जाते. गुरुवारची मध्यरात्र म्हणजे शुक्रवारच असतो. गुरुवारी मध्यरात्री सुरू केल्यानंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार म्हणजे शनिवारच्या मध्यरात्री तुमची ही सेवा संपते. चातुर्मास पण सुरू आहे आणि योगायोगाने गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. चातुर्मासामध्ये आल्यामुळे याचं महत्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावरती सुरू करू शकता. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही संध्याकाळी पिंपळाच्या पानावरती दोन दिवे, गुब्बाऱ्याचे दिवे लावले तर त्याचं सुद्धा तुम्हाला खूप शुभ फळ मिळतं. गुरुपुष्यामृत योग त्यामुळे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन कुबेर दिवे आपल्याला लावायचे आहेत. घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. मोबाईलवरती मोठ्या आवाजात विष्णू सहस्त्रनाम लावून द्यायचं आहे. तुम्ही लावून देऊ शकता किंवा कारण अमावस्या आहे, अमावस्याचा दिवस हा नकारात्मकतेचा असतो आणि जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये, कोणत्याही वाईट शक्तीचा आपल्या घरामध्ये संचार राहू नये यासाठी या गोष्टी घरामध्ये केल्या जातात. त्याचबरोबर पहा, या दिवशी संध्याकाळी तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ यामध्ये टाकायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही घेऊ शकता किंवा शुद्ध गाईचा दिवा हा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कलश भरून जे पाणी घेतलेलं आहे तर ते पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की आपले पितृ जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत तर ते पिंपळाच्या वृक्षामध्ये वास करतात आणि पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री हरिविष्णू यांचा सुद्धा वास असतो. अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवाही केली जाते, त्यामुळे ही सेवा केल्यामुळे आपले पूर्वज तृप्त होतात आणि भरभरून असे आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर या दिवशी दीप अमावस्या देखील आहे. आपल्या घरातील दिवे जे आहेत तर ते लक्क उजळून घेतलेले जातात आणि त्यांची सुद्धा आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजन करायचं आहे. तर हे जे दिवे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये असतील तर तेवढे सगळे दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत, घासून पुसून त्याला काढायचं आहे आणि एका चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती तुम्हाला घरातील समयात दिवे यांची स्थापना करायची आहे आणि त्यांचं पूजन करायचं आहे. तर यावरचा डिटेल व्हिडिओ जो आहे तर तो मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. कशी पूजा करायची, कोणती कोणती तुम्हाला आरती म्हणायची, कोणती दीपा दीपनामावली तुम्हाला म्हणायची आहे आणि दीपपूजनाची आरती केल्याशिवाय दीपपूजन हे आपलं पूर्ण होत नाही. तर त्याचबरोबर या दिवशी मुलांचं औक्षण कसं करावं, कोणता मंत्र म्हणावा, ही सगळी माहिती मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन आपल्या चॅनलला व्हिजिट करू शकता आणि तो व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर पहा, गुरुपुष्यामृत योगावरती फुलवातींची सेवा केली जाते. बारा फुलवातींची अतिशय प्रभावी अशी सेवा आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगापासून केली जाते. तर ती सेवा सुद्धा तुम्ही गुरुपुष्यामृताच्या दिवशी सुरू करू शकता. तर ही सेवा कशी करायची याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर इथे मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. चढत्या आणि उतरत्या क्रमाने फुलवातीची ही सेवा केली जाते. तर यासाठी तुम्ही गुरुपुष्यामृत योग असल्याने चांदीची निरांजनी सुद्धा खरेदी करून आणू शकता. चांदीची निरांजनी खरेदी करणं शक्य नसेल तर जोही दिवा तुमच्या घरामध्ये आहे, म्हणजे जीही निरांजनी तुमच्याकडे आहे पितळेची, तांब्याची, त्यामध्ये तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. तर पहा, गुरुपुष्यामृत योगावरती गुंजभर का होईना सोनं खरेदी केलं जातं, म्हणून तुम्ही चांदीची निरांजनी जर शक्य असेल तर ती खरेदी करून आणा आणि तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की सुरू करू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, पण सोनं चांदी खरेदी खरेदी करणं हे शक्य नसेल तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू ज्या आहेत तर ज्यांची खरेदी तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती करू शकता. जरी अमावस्या असली तरी गुरुपुष्यामृत योगावरती सोनं चांदी खरेदी केलं जातं, त्यामुळे तुम्हाला नक्कीच खरेदी करता येतं. मग आता यामध्ये तुम्ही सोनंच खरेदी करावं असं नाही, ज्याची ज्याही वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरात नसतील तर त्या लक्ष्मी स्वरूप आहेत, तर त्यामध्ये श्रीयंत्र असेल किंवा आता श्रावण महिना येणार आहे तर रुद्रयंत्राची खरेदी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर फुलवातींची सेवा तुम्हाला करायची असेल तर चांदीची निरांजनी खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ तुमच्या देवाऱ्यामध्ये नसेल तर कमळगट्ट्याची माळेची खरेदी करू शकता. कमळगट्ट्याच्या माळेवरती जर तुम्ही महालक्ष्मीच्या मंत्राचं पठण केलं किंवा तर तुम्ही जप केला तर तुमच्या घरातील आर्थिक समस्या, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होते. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती अतिशय शुभ आणि फलदायी मानली जाते. तर आपल्या घरामध्ये असावी कमळगट्ट्याची माळ. या माळेवरती नियमितपणे लक्ष्मी मंत्राचा जप करावा. श्रीयंत्राभोवती ही माळ जी आहे तर ती गुंडाळून ठेवली जाते.
त्याचबरोबर लक्ष्मीप्रिय कवड्यांची खरेदी सुद्धा तुम्ही करू शकता. कवड्या ज्या आहेत तर त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. पाच किंवा सात या संख्येमध्ये या कवड्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहेत. त्यानंतर यावरती तुम्ही काही प्रभावी सेवा करू शकता, ज्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र श्री सुक्तमचं पठण करून घ्या आणि त्याला सिद्ध करून मग तुम्ही या देवाऱ्यामध्ये याची स्थापना करू शकता. त्याचबरोबर काही लक्ष्मी स्वरूप अशा वस्तू आहेत ज्यामध्ये धने आहे, चांदीचा कॉइन झाला तर ज्यामध्ये लक्ष्मी आणि गणपतीचं चिन्ह असेल तर असं चांदीचं एखादं कॉइन सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. तर या दिवशी लक्ष्मी स्वरूप एखादी जरी तुम्ही वस्तू खरेदी करून आणावी, काही जरी तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही खडे मीठ खरेदी करून आणू शकता. तुमच्या उंबरठ्यावरती जर लक्ष्मीची पावलं नसतील लावलेली तर लक्ष्मीची चांदीची पावलं असावीत असं नाही, पितळेची असली तरी सुद्धा चालतील, पण धातूची असावीत. प्लास्टिकची जी पावलं मिळतात तर ती शुभ मानली जात नाही, त्यामुळे दिवाळीच्या वेळेस वगैरे तुम्ही जर अशी पावलं जी प्लास्टिकची आहेत तर ती लावलेली असतील तर ती पहिले तुम्ही काढून टाका आणि तांब्याची किंवा पंचधातूची किंवा चांदीची पावलं जी आहेत तर ती दोन्ही साईडला तुम्ही लावू शकता किंवा एका साईडला लावली तरी सुद्धा चालतील, पण दोन्ही साईडला लावली तर अजून छान वाटतं, कारण आपण रांगोळीमध्ये सुद्धा लक्ष्मीची पावलं काढत असताना दोन्ही साईडला काढतो. त्यामुळे बऱ्याचशा अशा कमेंट येतात की एका साईडला लावलं तर चालेल का, तर एका साईडला शक्यतोवर लावू नका, कारण आपण ज्या वेळेस रांगोळीने गाईची पावलं किंवा लक्ष्मीची पावलं काढतो तर दोन्ही साईडला आपण ती काढत असतो, त्यामुळे तुम्ही दोन्ही साईडला लक्ष्मीची पावलं जी आहेत तर ती चिटकवायची आहेत. त्याचबरोबर शक्य असेल तर तुम्ही शंख खरेदी करू शकता. जो दक्षिणावर्ती शंख असतो तो, किंवा तुमच्या देवाऱ्यात जर लक्ष्मीच्या लक्ष्मीची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्ही मूर्ती खरेदी करून आणू शकता किंवा लक्ष्मी नारायणाचा फोटो तुम्ही या दिवशी खरेदी करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. आता यानंतर बघा, अमावस्या असल्यामुळे या दिवशी नारळाचा एक उपाय तुम्हाला करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही नारळावरती कर्पूर होम देखील करू शकता. हा होम कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना माहिती आहे कर्पूर होम हा अमावस्येला केला जातो. तर या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत नारळावरती रोज सात या संख्येने कापूर जाळायचा आहे आणि कापूर जोपर्यंत जळतोय तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नारळाला तडा गेला तर ते नारळ तुम्हाला प्रवाहित करायचं आहे आणि पुढच्या अमावस्येपर्यंत जर नारळ टिकून राहिलं तर त्या नारळावरती तसाच तुम्हाला उपाय करायचा आहे आणि पुढच्या अमावस्येला ते नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे किंवा तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. नारळाचा उतारा तुम्ही घरावरून किंवा तुमच्या गाडीवरून हे जे नारळ आहे तर ते उतरवून घ्यायचं आहे. नारळाची शेंडी घराकडे करायची आहे आणि घराच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि हा जो नारळ आहे तो तो सात वेळेला घरावरनं उतरवून घ्यायचा आहे. आपल्या गाडीवरनं सुद्धा एक वेळेला नारळ हा उतरवून घ्यायचा आहे. एकच नारळ घरावरनं गाडीवरनं उतरवून टाकायचा नाही, ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. उतरून घेतलेले नारळ मग ते घरावरनं असेल किंवा गाडीवरनं असेल तर ते अशा ठिकाणी टाकायचं आहे जिथून ते कोणाच्याही पायाकडनं ओलांडलं जाणार नाही, याची काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. कारण आपण केलेल्या उतार्यामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही ही काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, वल्गा सुक्तमचं कालभैरवाष्टकमचं पठण तुम्ही करू शकता. सगळे स्तोत्र मंत्र तुम्ही पठण करावेत असं नाही तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. सेवा केली तरी चालते, कारण मंत्रोच्चाराने घरातली नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते, नष्ट होत असते.
आणि त्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायच्या आहेत. काही कामं जी आहेत तर ती महत्त्वाची तुम्हाला आवर्जून करायची आहेत. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.